ShreeSwamiraj Mauli.
श्रीस्वामीsamarth महाराज अक्कलकोटात 1857 साली आले आणि गुरुदेव श्री स्वामीसुत महाराज अक्कलकोटात महाराजांचं प्रथम दर्शन जे काय घडलं ते 1868 साली. आणि स्वामीसुत महाराजांना स्वामी कृपेने उमगल्यानुसार स्वामी जयंती साजरी करण्यास प्रारंभ झाला. मग त्या अगोदर स्वामी समर्थ महाराजांचा कुठला स्वतंत्र सोहळा होत नसायचा का? 1868 सालच्या अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन सोहळा साजरा होत असे, अशा काही नोंदी आहेत. मग हा प्रगट दिन सोहळा कुठला, तो कोणत्या तिथीला होत असत आणि तो का होत असत, मग या सोहळ्याचं झालं काय, या अशा असंख्य प्रश्नांवरती प्रकाश टाकण्याकरिता आजचा हा आपला एपिसोड आहे.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्तमंडळी, थंबनेल तर तुम्ही बघितलं असेलच. एक असा स्वामी प्रगट दिन सोहळा साजरा होत असे जो आज होत नाहीये, त्याबद्दल आज आपल्याला माहितीसुद्धा नाहीये. स्वामी समर्थ महाराज सोलापूरला असता चिंतोपंत अप्पा टोळांची आणि त्यांची भेट झाली होती. चिंतोपंत अप्पा टोळांची अक्कलकोट संस्थानामध्ये नेमणूक झाली काय, आणि महाराजांना त्यांनी सांगितलं की तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर या, पण महाराज आले नाहीत. महाराजांनी सांगितलं आता सध्या तिथे गरमी आहे, जर हवा बदलू दे, चांगली हवा झाल्यावरती मी तिथे नक्कीच येईन. त्यानंतर अक्कलकोटात मोठ्या मोठ्या घटना घडल्या. खुद्द शहाजी राजे मरण पावले, त्यांचे पुत्र मालोजी राजे गादीवरती आले आणि स्वामी समर्थ महाराज या चिंतोपंत अप्पा टोळांबरोबर अक्कलकोटला येण्यास निघाले. पण दरम्यानच्या काळामध्ये स्वामी समर्थ महाराज चिंतोपंत अप्पा टोळांबरोबर आले नाहीत.
तो एक प्रसंग मी एका एपिसोडमध्ये सांगितलेलाच आहे. आणि स्वामी महाराज तिथे स्वतंत्र अक्कलकोटात आले. त्यांच्या पाठोपाठ चिंतोपंत अप्पा टोळ सुद्धा आले. महाराज येऊन ज्या खंडोबाच्या मंदिरामध्ये बसले होते तिथे चिंतोपंत अप्पा टोळाने गावामध्ये प्रवेश करण्या अगोदर दर्शनासाठी ते स्वतः सुद्धा गेले. आणि ते जाऊन पाहतायत तो काय, तिथे महाराज स्वतः बसलेले आहेत. मग चिंतोपंत अप्पांनी त्यांना नाना प्रकारे विनंती केली की तुम्ही आमच्या घरी या, पण ते गेले नाहीत. ते कोणाबरोबर गेले नाहीत. ते गेले कोणाबरोबर, तर ते पांडोबा पुराणिकांच्या बरोबर. त्यांच्याबरोबर जाऊन अक्कलकोट गावामधला पहिला नैवेद्य त्यांनी पांडोबा पुराणिकांच्या घरचा ग्रहण केला. त्याबद्दल सुद्धा आपण एक एपिसोड केलेला आहे. पण आजचा आपला विषय असा आहे भक्तगण की स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन सोहळा अक्कलकोटात साजरा होत असायचा आणि तो गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांनी सांगितल्याच्या आधीपासून होत असायचा. म्हणजे महाराज अक्कलकोटात 1857 साली आले आणि लागलेच अक्कलकोटचे महाराज म्हणजे अक्कलकोटचे संस्थानिक मालोजी राजे हे त्यांचे निस्सीम भक्त झाले. त्यांच्या प्रथम भेटीबद्दलचा गणपतीच्या मंदिरातला व्हिडिओ सुद्धा आपण केलेलाच आहे. मग मालोजी राजे स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन साजरा करू लागले. अगदी दुसऱ्या वर्षीपासूनच, 58 सालापासूनच. भक्तगण, त्यातल्या अगदी दुर्मिळ नोंदी आता अलीकडे आपल्या हाती आलेल्या आहेत. तोपर्यंत आपण सर्व भक्तगण हेच समजत होतो की हरिभाऊ तावडे स्वामींकडे आले, स्वामी महाराजांनी त्यांना आपल्या मांडीवरती घेऊन आपलं सूत केलं आणि त्यांना महाराजांची जी प्रगट लीला उमगली ती स्वामीसुत महाराजांनी सर्वत्र सांगितली आणि तीचपासून स्वामी समर्थ महाराजांची जयंती साजरी करण्यास प्रारंभ झाला, हे आज आपल्याला माहिती आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडल्या त्या 1868च्या नंतरच. मग त्या अगोदर ज्या काय आपल्याला नोंदी सापडत आहेत स्वामी महाराजांच्या प्रगट लीलेच्या, ती प्रगट लीला नेमकी कोणती? भक्तगण, स्वामी समर्थ महाराज सोलापुरात 3 वर्ष होते. या 3 वर्षाच्या काळामध्ये महाराजांनी तिथे सोलापुरात सुद्धा असंख्य त्यांच्याकडून लीला घडल्या. पण त्यातली एक महत्वाची लीला अशी आहे का चिंतोपंत अप्पा टोळांची आणि त्यांची भेट, ही भेट सोलापुरातल्या एका जुन्या दत्त मंदिरामध्ये घडली. सोलापुरांवरती आपण आता पुन्हा व्हिडिओज करणार आहोत, त्यामुळे त्यावेळेला तुम्हाला त्या सोलापूरच्या दत्त मंदिराचा सुद्धा व्हिडिओ दिसेल. पण भक्तगणो, या सोलापूरच्या दत्त मंदिरामध्ये स्वामी महाराजांना चिंतोपंत अप्पा टोळ अगदी शरणच गेले, कारण त्यांना कळून चुकलं हे साक्षात परमात्मा आहे, साक्षात परमेश्वर आहेत. तसे काही प्रसंगच घडले हो.
आणि मग स्वामी महाराजांना ते आपल्या घरी सुद्धा घेऊन जात असत. महाराज स्वतःहून सुद्धा कधी कधी चिंतोपंत अप्पा टोळांच्या घरी जात असत. आणि त्याच चिंतोपंत अप्पा टोळांची ज्याला अक्कलकोटच्या राजदरबारी नेमणूक झाली तेव्हा साहजिकच चिंतोपंत अप्पा टोळांनी स्वामी महाराजांना सांगितलं, महाराज तुम्ही माझ्याबरोबर अक्कलकोटला या. ज्या वेळेला सुरुवातीला महाराजांना ज्या वेळेला चिंतोपंतांनी सांगितलं त्यावेळेला स्वामी महाराजांच्या तोंडचे उद्गार काय होते? त्यांनी चिंतोपंतांना सांगितलं, बाबा रे आता मी येत नाही, तिथे गरमी आहे, थोडं तिथलं वातावरण सुधरू दे, मग मी तिथे नक्की येईन. भक्तगण, त्यांचा अर्थ साफ होता. त्याचा अर्थ असा होता की अक्कलकोटचे राजे आजारी आहेत, ते मृत्यूशय्येवरती पडलेले आहेत, त्यांचा मृत्यू झाला का मग मी अक्कलकोटात येईन, कारण आता सध्या अक्कलकोटातलं वातावरण तंग आहे, हा त्याचा अर्थ होता. पण त्याला तो अर्थ चिंतोपंतांना सुद्धा कळला की नाही ते त्यांचं त्यांनाच माहिती. पण त्यानंतर अक्कलकोटचे शहाजीराजे मरण पावले, त्यांचे पुत्र मालोजीराजे हे त्या गादीवरती येऊन बसले आणि स्वामी महाराजांचं अक्कलकोटात आगमन झालं. निघाले चिंतोपंत अप्पा टोळांबरोबर, पण चिंतोपंत अप्पा टोळांना एका कुठल्या तरी इंग्रज सरकारी ऑफिसरचं काहीतरी बोलवणं आलं. महाराजांना त्यांनी तिथे एका झाडाखाली बसवलं, जाऊन येतो म्हणून सांगितलं, पण महाराज थांबतायत कुठे, हम किसी के ताबेदार नाही असं सांगून महाराज तिथून निघून गेले. मजल दर मजल करत पायीच ते अक्कलकोटात पोचले सुद्धा आणि अक्कलकोटच्या गावाबाहेरच्या खंडोबाच्या मंदिरामध्ये ते जाऊन बसले. या खंडोबा मंदिराबद्दल सुद्धा आपण एक एपिसोड केलेला आहे, मुद्दाहून बघा. मी ज्या ज्या जे एपिसोडचे आता इथे उल्लेख करतोय ते सर्व एपिसोडची लिंक मी ते खाली देतोय. त्या एपिसोड बघितल्यावरती आजचा जो एपिसोडचा तुम्हाला अर्थ अगदी खूप व्यवस्थितरित्या तुम्हाला समजेल लागेल. भक्तगण, स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटात आले. महाराज अक्कलकोटात आले त्याला नवरात्राचे दिवस होते, म्हणजे आता सध्या जे चालू आहे तेच दिवस होते. आणि त्यातल्या त्यात नवरात्रातल्या सुद्धा पंचमीच्या दिवशी महाराज अक्कलकोटात आले, म्हणजे उद्याचा दिवस, उद्या ललिता पंचमी आहे. भक्तगण, ललिता पंचमीच्या दिवशी महाराज अक्कलकोटात आले बरं का, 1857 साली, 10 ऑक्टोबर 1857. 10 ऑक्टोबर 1857च्या दिवशी स्वामी महाराजांनी अक्कलकोटात येणं केलं. महाराजांचं अक्कलकोटात आगमन झालं. त्यानंतर 2-3 दिवस ते खंडोबाच्या मंदिरातच बसले होते, तिथून ते हललेच नाहीत. चिंतोपंतांनी त्यांना बघितलं, अरे आपल्याबरोबर निघालेले महाराज अक्कलकोटात कधीच पोचलेले आहेत. त्यांनी महाराजांना खूप विनंती केली, महाराज माझ्याबरोबर या. पण महाराज कोणाही बरोबर गेले नाहीत.
खंडोबा मंदिरातून महाराज जर कोणाबरोबर त्यांच्या घरी गेले असतील तर ते पांडोबा पुराणिक. पांडोबा पुराणिक महाराजांकडे गेले आणि आपल्या बोबड्या आवाजात महाराजांना सांगितलं, महाराज माझ्याबरोबर या, किती दिवस अशी उपाशी बसणार इथे. पांडोबांचं प्रेम बघून, पांडोबांचे भाव बघून, पांडोबांची श्रद्धा बघून महाराजांनी लागलीच त्यांना हात दिला, त्यांच्या खांद्यावरती हात टाकला आणि एखादं लहान बाळ कोणाबरोबर तरी निघावं तसं ते तिथून खंडोबाच्या मंदिरातून निघाले आणि पांडोबा पुराणिकांच्याकडे गेले. आणि पांडोबा पुराणिकांच्याकडे अक्कलकोटमधला सर्वप्रथम जर नैवेद्य जर ग्रहण केला असेल तर तो पांडोबा पुराणिकांच्याकडे. या पांडोबा पुराणिकांकडे जे काय घडलं ती तर एक स्वतंत्र गंमतच आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण एक एपिसोड केलेला आहे. भक्तमंडळी, या सर्व गोष्टीतून एक गोष्ट एक आपल्याला आज इथे आवर्जून तुम्हाला सर्वांना सांगायची आहे, तर महाराजांचं आगमन अक्कलकोटात जे झालं ते उद्याच्या दिवशी म्हणजे ललिता पंचमीच्या दिवशी. त्यानंतर अगदी लागलीच 2-3 दिवसांनी स्वामी महाराजांच्या आगमनाची वार्ता खुद्द मालोजी राजांकडे पोचली. राजदरबारामध्ये हा सगळा विषय चालत असताना लागलीच तिथला एक हुजरा धावत धावत आला आणि राजदरबारामध्ये त्यांनी मालोजी राजांना आणि तिथल्या सरदारांना ही वर्दी दिली, अहो जी विभूती जी अक्कलकोटमध्ये आलेली आहे ती आत्ता खाली आपल्या राजवाड्यातल्या गणपती मंदिरात सुद्धा आलेली आहे. आत्ता तिथे गणपती मंदिरात ती आहेत. भक्त म्हणून या गणपती मंदिरामध्ये काय घडलं त्याबद्दल मी आता इथे सांगत नाहीये, कारण त्याचा स्वतंत्र एपिसोड आहेच. पण त्या दिवशीपासून मालोजी राजे हे स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त झाले. त्याला असं काय घडलं आणि त्या अगोदर सुद्धा मालोजी राजांच्या कानावरती होतच होतं. शहाजी राजांच्या काळामध्ये कसा प्रसंग घडलेलाच की एका मोठ्या विभूतीने स्वामी महाराजांच्या आगमनाचं भाकीत केलं होतं. त्यामुळे आपल्या राज्यात कोणतरी साक्षात परमेश्वर येणार आहे हे मालोजी राजांना माहितीच होतं. आणि स्वामी महाराजांचं आगमन झालं, महाराजांचं त्या गणपती मंदिरामध्ये त्यांना दर्शन झालं आणि त्यांचं एक ठाम मत झालं की साक्षात परमेश्वर जे आपल्या राज्यामध्ये येणार आहेत, जे नांदणार आहेत, ते दुसरे तिसरे कोणी नसून स्वामी समर्थ महाराजच आहेत. आणि भक्तमंडळी तिथपासून ते महाराजांचे इतके निस्सीम भक्त झाले का महाराजांच्या खेरीज त्यांना कुठलं दुसरं दैवतच नव्हतं. हा एक गोष्ट आहे, ते दर गुरुद्वादशीला गाणगापूरला जात असत. पण एका दिवशी गाणगापूरला दत्तप्रभूंनीच त्यांना दर्शन दिलं आणि सांगितलं, अरे मी तुझ्या गावामध्ये आलेलो आहे, तिथे माझा संचार आहे आणि असं असताना सुद्धा तू इतक्या लांब माझ्याकडे कशाला येतोयस? तिथपासून भक्तगण हे अगदी परंपरेनुसार राजघराण्यात चालण्यात आलेली ही प्रथा, गुरुद्वादशीच्या दिवशी गाणगापूरला जाण्याची प्रथा ही मालोजी राजांनी बंद केली.
गुरुद्वादशीचा सगळा सोहळा ते अक्कलकोटात स्वामी महाराजांच्या सानिध्यातच साजरा करत. आणि त्यात काही दिवसांनी भर पडली ती स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनाची. भक्त म्हणजे ज्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचं अक्कलकोटात आगमन झालं तो दिवस मालोजी राजे स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन सोहळा साजरा करत असत. म्हणजे ललिता पंचमीच्या दिवशी. दर ललिता पंचमीच्या दिवशी ते स्वामी महाराजांना मोठ्या आदराने आपल्या राजवाड्यात घेऊन जात. त्यांच्यासाठी बनवलेल्या सुवर्ण सिंहासनावरती त्यांना बसवत, नाना प्रकारचे त्यांना दागिने घालत, नाना सुवासिक फुलांनी त्यांचा तो पूर्ण सिंहासन रचवत, सुशोभित करत. आणि त्या दिवशी महाराजांची तिथे आरती होत. असंख्य लोक राजवाड्यात महाराजांचे येऊन दर्शन घेत. महाराजांची ती प्रसन्न मुद्रा पाहण्यास मालोजी राजे त्यांचे काही वैयक्तिक पाहुण्यांना सुद्धा बोलवत. तो दिवस अगदी विशेष असायचा. अशा प्रकारे मालोजी राजे स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन सोहळा ललिता पंचमीच्या दिवशी अगदी धूमधडाक्यात साजरा करत. अक्कलकोट गावातलीच नाही तर आजूबाजूचे जे कोण आता महाराजांच्या बद्दल ज्यांना कळलेलं ते सगळे त्या दिवशी उपस्थित राहत. गाव जेवण असत. खुद्द मालोजी राजांचे काही मानाने बोलवलेले काही पाहुणे सुद्धा येत असायचे. स्वामी समर्थ महाराजांची ती आरती, स्वामी समर्थ महाराजांची ती पूजा, हा सगळा थाटमाट इतका बघण्यासारखा असायचा की अक्कलकोट गावामध्ये अगदी झुंबड अगदी लागायची, लोकांची गर्दी असायची. मग या धूमधडाक्यात साजरा होणाऱ्या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनाचं झालं काय? भक्त म्हणजे हा जो सोहळा 8-10 वर्षाचा धूमधडाक्यात साजरा झाला, राजवाड्यात साजरा झाला. त्यानंतर मुंबईचे हरिभाऊ तावडे स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला आले आणि तुम्हाला त्यानंतर काय घडलं ते माहितीच आहे. महाराजांनी त्यांना आपल्या मांडीवरती घेतलं आणि आपला सूत केला. त्यावेळेला महाराजांची प्रगट लीला या हरिभावना उमगली. मांडीवरनं ते खाली उतरताच ते स्वामीसूत झाले होते, ते हरिभाऊ राहिलेलेच नव्हते. आणि तेव्हा त्यांनी सर्व लोकांना सांगितलं की महाराज कसे प्रगटले, कधी प्रगटले, कुठे प्रगटले आणि ती तिथी, ती वेळ, तो नक्षत्र सर्व सर्व सांगितलं. एखादं लहान मूल काहीतरी पाहून अचंबित व्हावं आणि घरी येऊन आपल्या आई वडिलांना जसं सांगावं तसं सांगितलं. महाराजांच्या मांडीवरून खाली उतरताच हरिभाऊ इतके अचंबित झाले होते, त्यांचा स्वामीसूत झाला होता. आणि ते सर्वांना सांगू लागले, ते अभंगातून सांगू लागले, स्वामी अवताराची काय सांगू मात, मध्य हिंदुस्थानात जन्म त्यांचा, वगैरे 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 सगळं त्यातून त्यांनी महाराजांच्या प्रगट लीलेच्या बद्दल सांगितलेलं आहे. ते या तिथीला स्वामी जयंती म्हणत.
भक्त म्हणजे हे जे काय स्वामीसुत महाराजांनी सांगितलं ते 1868च्या नंतरच आहे. तोवर ललिता पंचमीच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची ही प्रगट दिन, हा प्रगट दिनाचा सोहळा धूम धडाक्यात अक्कलकोटमध्ये राजवाड्यात साजरा होत असत. पण स्वामी सुताने हे सांगितलं काय, हा सोहळा नंतर मग होण्याचा बंद झाला. खुद्द स्वामी समर्थ महाराजांनीच अक्कलकोटामध्ये त्या दिवशी राजवाड्यात जाण्याचं बंद केलं. त्याबद्दल नेमकं महाराज काय बोललेले आहे त्याची मात्र नोंद नाहीये. पण थोडक्यात काय, हा सोहळा साजरा होण्याचा तेव्हापासून बंद झाला आणि तिथपासून चैत्र शुक्ल द्वितीया ही स्वामी समर्थ महाराजांची जयंती मानली गेली. पण ती सांगितलेली स्वामी सुताने एका अशा विभूतीने की ज्यांचा अक्कलकोटमध्ये महाराजांच्या सानिध्यात असलेल्या लोकांनी सदोदित द्वेष केला. स्वामीसुत महाराज हे अक्कलकोटात येणंच त्यांना काय पसंत नसायचं. त्यामुळे त्यांची थट्टा होत असायची, त्यांची चेष्टा होत असायची, त्यांची मस्कऱ्या वगैरे त्यांच्या होत असायच्या. स्वामी सूत कसा काय म्हणे, आम्ही एवढी वर्ष महाराजांच्या सेवेत आहोत. आणि त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या कोणत्याच गोष्टीला तेवढं गांभीर्याने घेतलं गेलं नाही. तसेच ही स्वामी जयंती सुद्धा घेतली गेली नाही. त्यात सर्वप्रथम स्वामी जयंती स्वामीसुत महाराजांनी मुंबईत साजरी केली, तिथे त्यांची खूप निंदा झाली. दुसरी जयंती मात्र स्वामीसुत महाराजांनी अक्कलकोटात स्वामींच्या सानिध्यात साजरी केली. तेव्हा स्वामी समर्थ महाराजांनी काही लीला केली आणि त्याच्या तिथीवरती स्वामीसुत महाराज जो काय करतोय त्या गोष्टीवरती शिक्कामोर्तब केलं. थोडक्यात सांगायचं काय तर स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिनाची तिथीच आहे तीच बदलली. स्वामी सुतांनी सांगण्या अगोदर ललिता पंचमीच्या दिवशी होत असायची आणि स्वामीसुत महाराजांनी सांगितल्यानंतर ती स्वामी महाराजांनी तिथे त्या राजवाड्यात त्या दिवशी जाण्याचं बंद केलं. आणि तेव्हापासून चैत्र शुक्ल द्वितीया ही तिथी महाराजांची प्रगट दिनाची तिथी म्हणून आपण गणले जातो. महाराज स्वामीसुत महाराजांनी त्याला स्वामी जयंती म्हटलं, त्यामुळे आपण त्याला जयंतीच म्हणूया. भक्तगण, स्वामी समर्थ महाराज शारदीय नवरात्रामध्ये पंचमीच्या दिवशी म्हणजे ललिता पंचमीच्या दिवशी अक्कलकोटात आले, म्हणून मालोजी राजे त्यांचा तो प्रगट दिन सोहळा साजरा करायचे. दरवर्षी येणाऱ्या अश्विन शुक्ल पंचमीच्या दिवशी अक्कलकोटात हा सोहळा धूमधडाक्यामध्ये साजरा होत असायचा. तेव्हा भक्तगण, आज जरी आपण चैत्र शुक्ल द्वितीयेच्या दिवशी स्वामी जयंती साजरी करत असू तरी सुद्धा ह्या तिथीचं कितीही विस्मरण झालं असेल तरी उद्याच्या दिवशी ललिता पंचमीच्या दिवशी महाराज अक्कलकोटात आलेले आहेत, महाराज अक्कलकोटात प्रगट झालेले आहेत आणि अक्कलकोटात प्रगट झाल्याच्या नंतरच त्यांच्याबद्दल आपल्याला कळलेलं आहे. त्यामुळे ही तिथी विसरून आपल्याला चालणार नाही. महाराज त्याला अक्कलकोटात कसे आले असतील, येऊन त्या खंडोबा मंदिराच्या कोपऱ्यात कसे बसले असतील, विविध लोक त्यांच्याकडे येऊन त्यांना कशी विनवणी केली असेल. हे सांगायचं थोडक्यात काय की तो प्रसंग आपल्या डोळ्यासमोर आणणं भाग आहे. महाराज अक्कलकोटात आलेले असताना अगदी सुरुवातीचे काही तास किंवा सुरुवातीचे काही दिवस काय घडलं असेल त्याचं सगळं वर्णन स्वामी समर्थ महाराजांच्या मूळ चरित्रामध्ये आहेतच आहे. तेव्हा भक्तगण त्या सगळ्या संबंध प्रसंगांचा आपण उद्याच्या दिवशी किंवा आजच्या दिवशी आपण स्मरण करूया. 1857 साली ललिता पंचमीच्या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटात आले. महाराजांचं त्या दिवशी अक्कलकोटामध्ये आगमन झालं, म्हणून मालोजी राजांनी तो दिवस स्वामी महाराजांचा प्रगट दिन सोहळा साजरा करण्यास प्रारंभ केला. खरं तर तो दिवस आज आपण सुद्धा साजरा करणं भाग आहे, कारण महाराज अक्कलकोटात आले म्हणूनच ते आपल्या वाट्याला आले, आपल्याला ते कळले. नाहीतर महाराजांची असंख्य ठिकाणी भ्रमंती जात होत होती. महाराज कुठे कधीच थांबले नाहीत, पूर्णतः विरक्त भ्रमंती त्यांची असायची. आज ते अक्कलकोटात आले, ते अक्कलकोटात विसावले म्हणून आपल्याला ते लाभले, म्हणून आपल्याला ते कळले आणि आपल्याला त्यांच्यासारखं एक आराध्य दैवत आपल्याला लाभलेलं आहे. त्यामुळे ललिता पंचमी हा दिवस आपल्याला साजरा करण्यास काहीच हरकत नाही. तेव्हा भक्तगण त्या दिवसाचे स्मरण करा. हा जो सगळा सोहळा होता हा खरोखर डोळ्यासमोर आणण्यासारखा आहे, याचं खरोखर स्मरण करण्यासारखं आहे. या दिवसामुळे आपलं भाग्य उजाळलं, आपल्याला एक असा दैवत लाभलं जे आज आपली पूर्णतः काळजी घेते, आज आपल्याला सांभाळते, कुठच्याही वेड्यावाकड्या वाट्याला आपल्याला जाऊन देत नाहीये. त्यामुळे भक्तगण तो प्रसंग निश्चितच आपण स्मरण करूया, स्वामी समर्थ महाराजांना स्मरण करूया आणि मनसोक्तपणे म्हणूया श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा, तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.